कार्यावर मनरेगा विहिरी देण्यात आल्याची माहिती कनिष्ठ अधिकारी डीडी काळे यांनी दिली. याबाबत चिखली तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार चिखली पंचायत समिती कार्यक्षेत्रात अनुदान तत्वावर मनरेगाच्या ज्या विहिरी देण्यात आल्या त्याबाबतची तपशीलवार माहिती जनमाहिती अधिकारी पंचायत समिती चिखली यांच्याकडे माहिती अधिकार संघर्ष समितीचे चिखली तालुका उपाध्यक्ष राजेंद्र सर्जेराव लहाने यांनी पंचायत समिती चिखली यांच्याकडे मागितली होती. याबाबत चिखली पंचायत समिती मनरेगा अंतर्गत विहिरीची संपूर्ण माहिती डीडी काळे, कनिष्ठ अधिकारी, पंचायत समिती चिखली यांनी संपूर्ण माहिती उपलब्ध करून दिल्याची माहिती राजेंद्र सर्जेराव लहाने यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी पंचायत समिती चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा, राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा या ठिकाणी आपण या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आलो आहे. तर काही विहिरींचे अनुदान मिळण्याबाबत आत्ताच एक नुकतीच एक बातमी आली होती की विहिरींना अनुदान मिळत नाही. त्या प्रसंगी मी माहितीचा अधिकार या ठिकाणी टाकला होता. पण 0 मिनिटामध्ये आमचे DDR काळे सरांनी या ठिकाणी मला 0 मिनिटात माहिती दिली. याबद्दल यांच्याकडून थोडीशी माहिती आपण जाणकार करून घेऊ.
नमस्कार सर. आपण माहितीचा अधिकार अर्ज या कार्यालयामध्ये आणला असता तो माझ्या निदर्शनास आला. मग मला असं वाटलं, ही माहिती आता देणे काय, नंतर देणे काय, लगेच तात्काळ मी तुम्हाला उपलब्ध करून देत आहे, जेणेकरून येणाऱ्या ग्राहकाचा वेळ खर्च होता कामा नये आणि प्रशासनाचा सुद्धा खर्च वेळ वाया जात नाही. त्यामुळे ही तत्परता, माहिती अधिकार हा सर्वसामान्यांचा अधिकार आहे. सगळ्यांना माहिती ही तात्काळ मिळणे गरजेचं असतं, परंतु बऱ्याच कार्यालयामध्ये बऱ्याच वेळा माहिती उपलब्ध नसल्यामुळे माहिती देण्यामध्ये उशीर होतो. परंतु आमच्याकडे माहिती उपलब्ध असल्यामुळे मी तुम्हाला 0 मिनिटामध्ये तात्काळ ही माहिती आपण देत आहे.
धन्यवाद सर, ही माहिती दिल्याबद्दल तुम्ही. आज या चिखली तालुक्यातून तुमचं या ठिकाणी कौतुक केले जाते, कारण असे जर आपल्याकडे अधिकारी आणि जर कर्मचारी जर भेटले तर मला तर वाटतं की आपल्या देशाचा विकास लवकरात लवकर होईल आणि येणाऱ्या सर्वसामान्याला न्याय मिळण्याचं काम या ठिकाणी तत्पर या ठिकाणी मिळेल. माहितीचा अधिकार हा असा आहे की सर्वसामान्यांना माहितीचा अधिकार मागितला पाहिजे. पण काय होतं, विशेषतः असं होतं की माहितीचा अधिकार टाकण्याकरता एखादा कार्यकर्ता जातो, त्या ठिकाणी त्याला वेगळ्या स्वरूप दिले जाते किंवा ब्लॅकमेलिंग, करप्शन असं नाही आहे. तर माहितीचा अधिकार हा सर्वसामान्यांना मागितला पाहिजे. प्रत्येकाला माहितीच्या अधिकाराखाली प्रत्येक गोष्टी या ठिकाणी जाणून घेतल्या पाहिजे. कारण उद्या जर कर्मचाऱ्याला सुद्धा तीच वेळ येत असते, कर्मचाऱ्याला सुद्धा कुठेतरी अडीअडचणी येत असतात. कर्मचारी हा पूर्णतः आहे की असा काही नसतो, त्याला सुद्धा माहिती कोणाला तरी मागावं लागत असते. पण या ठिकाणी आमच्या या DDR सरांनी यांच्याकडे कनिष्ठ प्रशासक अधिकारी म्हणून या ठिकाणी त्यांना नेमण्यात आलेलं आहे. पण त्यांनी या मला 0 मिनिटात माहिती दिली. त्यांचं या ठिकाणी 100% पूर्ण महाराष्ट्रातून नाही, पूर्ण भारतातून या ठिकाणी त्यांचं पहिलं या ठिकाणी कौतुक या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. धन्यवाद सर.
सर, आपल्यालाच नाही तर इतर जे नागरिक येतात, सामान्य नागरिक, त्यांना सुद्धा ही माहिती आम्ही तात्काळ देतो. कारण या कार्यालयाची, पंचायत समिती चिखली या कार्यालयाने ही धारणा करून घेतली आहे की येणाऱ्या ग्राहकाला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, त्यांना 0 मिनिटामध्ये तात्काळ माहिती देणे गरजेचे आहे. कारण ही माहिती काही चोरून लपून ठेवण्याची नाही आहे. जी उपलब्ध माहिती आहे तीच आपल्याला द्यायची आहे आणि ग्राहकाला याबद्दल कुठल्याही प्रकारचे एरझारा मारायचं काम करता पडू नये हा आमचा उद्देश आहे. स्वच्छ प्रशासन, शासन आपल्या दारी या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे तीच अवलंबन करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.